तीनही पक्ष चर्चा करून राज्याला स्थिर सरकार देऊ, अजित पवार. आज महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यश यशवंतराव चव्हाण यांचा चाळीसावा स्मृतिदिन आहे आणि या दिवसानिमित्त अजित पवार सध्या कराडमध्ये आहेत. कराडमधील प्रीती संगम या यशवंतराव चव्हाण यांच्या स्मृतीस्थळावर जात त्यांनी यशवंतराव चव्हाण यांच्या स्मृतींना अभिवादन केलंय आणि यावेळी माध्यमांशी बोलताना त्यांनी विविध भाष मुद्द्यांवर भाष्य केले आणि याचवेळी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदासाठी तुमचंही नाव चर्चेत आहे, याबाबतीत काही निर्णय झालाय का असा प्रश्न विचारण्यात आला तेव्हा ते म्हणाले की आम्ही तीनही पक्षाचे नेते बसू आणि निर्णय घेऊ असं अजित पवार यांनी म्हटलेलं आहे. राज्याच्या मुख्यमंत्रीपदाबाबत अजित पवारांनी भाष्य केलेलं आहे. राष्ट्रवादी पक्षाच्या वतीनं माझी नेता म्हणून निवड झालेली आहे, सर्व अधिकार मला दिलेले आहेत आणि eknathshinde यांनी काल नेता म्हणून यांची निवड केलेली आहे. आता भाजपाने नेते निवड कोणाला कोणाची करायची की नाही आणि ते ठरवलेलं असेल, आम्ही तिघही नंतर एकत्र बसू, आमच्या सहकाऱ्यांशी चर्चा करू आणि राज्याला मजबूत स्थिर सरकार देऊ असंही अजित पवार यांनी म्हटलेलं आहे. बारामतीमधून अजित पवार यांच्या विरोधात त्यांचे सख्खे पुतणे युगेंद्र पवार यांना शरद पवार यांनी विधानसभेला उमेदवारी दिली आणि यावर अजित पवार यांनी भाष्य केलेलं आहे. युगेंद्र हा धंदापाणी करणारा आहे, त्याचा राजकारणाशी काही संबंध नाही. माझ्या सख्ख्या भावाच्या मुलालाच माझ्या विरोधात उमेदवारी दिली. माझ्या सख्ख्या पुतण्याला उभं करायचं काहीच कारण नव्हतं. मी तर सांगून दमलो की लोकसभेला माझी चूक झाली, चूक झाली, पण माझी चूक झाली म्हणजे घरातलाच माणूस उभा करायचा आहे का असं अजित पवार यांनी म्हटलेलं आहे. आणि महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीत निकालानंतर विरोधी पक्षांकडून ई व्ही एमवर संशय व्यक्त करण्यात आला, त्यावर अजित पवारांनी भाष्य केलंय. छत्तीसगड निवडून आला, तिथे ई व्ही एमचा घोटाळा झाला नाही का? लोकसभेला आमचा पराभव झाला तेव्हा पराभव मान्य केला. यश अपयश हे मतदारांच्यावर अवलंबून असतं. चव्हाण साहेबांच्या साताऱ्यात एकही महाविकास आघाडीचा माणूस निवडून आलेला नाही असंही अजित पवार यांनी म्हटलेलं आहे.
अभिवादन करतो.
दादा, सीएम पदाचा फॉर्म्युला सीएम पदाचा फॉर्म्युला काही ठरलेला आहे का?
सरकार कधीपर्यंत स्थापन होणार?
काय नाही, आम्ही तिघे बसू आणि ठरवू. काही फॉर्म्युला वगैरे काही नाही आमच्याकडं.
पण devendrafadnavisanना वाढता पाठिंबा मिळतोय.
त्याच्यामध्ये ऐका तरी तुम्ही, तू लगेच दुसराच प्रश्न काढताय. काल माझी नेता निवड आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आमदारांनी केली, सर्व अधिकार मला दिले. मला वाटतं एकनाथराव शिंदेंची नेता निवड काल संध्याकाळी केली, त्यांना सर्व अधिकार दिलेले आहेत. आता भारतीय जनता पक्षाचे त्यांनी नेता निवड काय करायचं काय नाही त्यांचं काहीतरी ठरलेलं असेल. आज तो मोठा पक्ष तिथं आहे आणि त्याच्यामुळं आम्ही नंतर तिघही एकत्र बसू, वरिष्ठांशी त्या बाबतीमध्ये सगळ्यांशी आमच्या सहकाऱ्यांशी चर्चा करू, वरिष्ठांशी चर्चा करू आणि राज्याला अतिशय मजबूत अशा प्रकारचं स्थिर सरकार आणि खूप लोकांच्या अपेक्षा आमच्याबद्दल वाढलेल्या आहेत. पत्रकार मित्रांनो, मी सहज बघत होतो, राज्याची निर्मिती एक मे एकोणीसशे साठला झाली. आज आपण आहे पंचवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस. ह्या कारकिर्दीमध्ये जेवढ्या निवडणुका झाल्या त्याच्यामध्ये जास्तीत जास्त जागा ज्यावेळेस काँग्रेस पक्ष मजबूत होता तो तेव्हा दोनशे बावीस पर्यंत गेलेलो होता. आज तो आकडा दोनशे बत्तीस ते तेहतीस पर्यंत पोहोचलेला आहे. महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये एखादी युती, एखादी आघाडी, एखाद्या अशा पद्धतीनं एवढ्या मोठ्या प्रमाणावर यश मिळालेलं चित्र आपण पहिल्यांदाच बघतोय. वेगवेगळ्या लाटा आल्या. इंदिराजींची लाट आपण बघितली, मोदी साहेबांची दोन हजार चौदाची लाट आपण बघितली, आपण त्या ठिकाणी राहुल राजीव गांधींची पण लाट त्या बाबतीमध्ये बघितली, अनेक मान्यवरांच्या लाटा आपण बघितल्या. परंतु यावेळेस महाराष्ट्राने वेगळंच काहीतरी ठरवलेलं होतं. आम्ही योजना चांगल्या दिल्या, केंद्र सरकारने आम्हाला मोदी साहेबांनी त्याच्यामध्ये मनापासून मदत केली. आम्ही त्याच्यामध्ये ज्या लाभा लाभ देणाऱ्या योजना होत्या, जेवढी आमची ताकद, आमची म्हणजे आपल्या तिजोरीची ताकद होती, ते विकास कामावर कुठल्याही प्रकारचा परिणाम न होऊन देता त्या योजना सर्वसामान्य लोकांच्यापर्यंत, म्हणजे विशेषतः महिलांच्यापर्यंत, माझ्या शेतकरी बांधवांच्यापर्यंत, बळीराजाच्या माध्यमातून दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या पर्यंत आणि युवा युवतींच्यापर्यंत, अशा सगळ्या घटकापर्यंत पोहोचवण्याचा आम्ही प्रयत्न केला. आणि त्याच्यात जात पात, धर्म, भेदभाव असलं काही केलं नाही. सगळे जे त्याच्यामध्ये बसले, जो काही आम्ही त्यांना हे लावलं होतं, दंडक लावलेलं होतं, त्या दंडकाप्रमाणे जे जे बसले त्या सर्वांना आम्ही ह्या योजनेचा लाभ दिला. आणि त्याचाही आम्हाला जनतेने, मतदारांनी खूप चांगला प्रतिसाद दिला.
लाडक्या बहिणीचा लाडक्या बहिणीचा
शपथविधी शपथविधी नेमका कधी होणार आहे या संदर्भातलं काय ठरलेलं आहे?
आज मी सकाळी उठून आम्ही तिघं चौघही इथं डायरेक्ट आलो. त्या संदर्भात आता इथून मी जाणार आहे पुन्हा कोल्हापूर. आम्ही सगळेच मुंबईला जाणार आहोत. मुंबईला गेल्यानंतर त्या संदर्भात ठरवू. आपण मध्ये जे बातम्या देत होत्या, सत्तावीस तारखेच्या आत सरकार आलं पाहिजे, स्थापन झालं पाहिजे, नाही तर राष्ट्रवादी राज्य करतील, असं काही नाही, असं होऊ शकत नाही. कारण आता काल मला वाटतं निवडणूक आयोगाचे लोक पण राज्यपाल महोदयांना रात्री भेटले, त्यांनी सांगितलं आमची प्रोसिजर सगळी व्यवस्थित पार पडलेली आहे. आणि त्यांनी पण ती लिस्ट दिली, कोण आमदार दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघात कुठल्या पक्षाचे कुठले आमदार निवडून आलेले आहेत, सगळं त्याची माहिती दिलेली आहे. त्याच्यामुळे आता तर आम्हाला एवढं बहुमत आहे की समोर म्हणजे त्यांना आज विरोधी पक्ष नेता करण्या इतपत पण जागा कुठल्याच पक्षाला त्यांच्या मिळालेल्या नाहीत. ही वस्तुस्थिती आपल्याला नाकारता येणार नाही. तरी आम्ही म्हणजे एकनाथराव असतील, मी असतील, देवेंद्र असतील, आमची सगळी महायुती असेल, आम्ही त्यांना विरोधकांचा मान सन्मान ठेवण्याची जी परंपरा आहे, जी पद्धत आहे, ती पद्धत त्या ठिकाणी आम्ही चालू ठेवू.
विरोधी पक्षाचं नाही मिळत. मी एकंदरीत आपण नाही का सभागृह चालवत असताना एक रिस्पेक्ट देतो समोरच्यांना, कारण ते पण लोकांचे वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न मांडतील. आम्ही ते प्रश्न सोडवण्याचे प्र मनापासून हे करू, प्रयत्न त्या ठिकाणी करू. आमच्याही सगळ्या महायुतीच्या कार्यकर्त्यांना, सहकाऱ्यांना, ह्यांनाही सगळ्यांना विश्वासामध्ये घेऊ. अधिकाऱ्यांना पण I S I P S सगळी लॉबी आहे, त्यांनाही विश्वासात घेऊन आता खूप जबाबदारी आमच्यावर आहे. पाच वर्ष हे सरकार मजबूतीनं चालणार आहे. केंद्राचं सरकार सगळ्या महायुतीच्या कार्यकर्त्यांना, सहकाऱ्यांना, ह्यांनाही सगळ्यांना विश्वासामध्ये घेऊ. अधिकाऱ्यांना पण I S I P S सगळी लॉबी आहे, त्यांनाही विश्वासात घेऊन आता खूप जबाबदारी आमच्यावर आहे. पाच वर्ष हे सरकार मजबूतीनं चालणार आहे. केंद्राचं सरकारला अजून साडेचार वर्ष केंद्रात ते काम करणार आहे. त्याच्यावर केंद्र आणि राज्य सरकार मिळून राज्याच्या विकासाकडं, प्रगतीकडं, कसं राज्य सर्व क्षेत्रामध्ये आघाडीवर आपलं राहील, ही जी काही आपली परंपरा आहे एक नंबर ठेवायची, ती परंपरा देखील आम्ही ठेवण्यास कुठं कमी पडणार नाही अशा प्रकारचं.
दादा, ज्या लँडस्लाईड दादा दादा
दादा रोहित दादा रोहित दादा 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 रोहित दादा रोहित दादा तुम्हाला भेटले.
काय आशीर्वाद दिला तुम्ही?
येतात ना.
नाही नाही त्याला म्हणजे हे का आपल्या इथं एक पद्धत आहे, मराठी संस्कृती आहे, आपण वडीलधाऱ्यांचा. आम्ही पण जर लवकर आलो असतो काय, आमच्या त्या प- पोलिसांनी सर्व आम्हाला शाळांनी तिकडेच नेलं, नाही तर कदाचित साहेबांची आमची पण इथं गाठ पडली असती. मी, मुश्रीफ साहेबांनी, आमच्या सचिननी, मकरंदआबा, आम्ही सगळ्यांनी दर्शन घेतलं असतं. आपल्यामध्ये वडीलधाऱ्याचं दर्शन घेतात. तुमच्या घरी तुमच्या वडील वडील समान व्यक्तीची भेट झाली तर दर्शन घेता ना तुम्ही?
प्रीती संगमावर संगम बघायला मिळाला असता.
घेता?
Bureau report, S B N Marathi, Mumbai.